येत्या पंधरा दिवसामध्ये Uddhav Thackeray मोदी सरकारसोबत असतील असा खळबळजनक दावा आमदार Ravi Rana यांनी केलाय. या दाव्यावरून ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut यांनी राणांवर टीका केली आहे. तुमचं तुम्ही बघा, आमच्या नादाला लागू नका, आमची भूमिका आम्ही ठरवू असं राऊतांनी म्हटलंय. तर Ravi Rana हा भाजपच्या मागे धावणारा लोचट माणूस असल्याची टीका इकडे Vijay Wadettiwar यांनी केली आहे.
ज्या Uddhav ठाकरेंनी इलेक्शनमध्ये टीका केली, टिप्पणी केली, ते Uddhav Thackeray देशाचे पंतप्रधान मोदीजींची शपथ झाल्यानंतर पंधरा दिवसामध्ये जी खिडकी देवे मोदीजींनी Uddhav ठाकरेंनी उघडी ठेवलेली आहे त्या खिडकीतून तुम्हाला आतमध्ये दिसेल. हे खऱ्या अर्थानं काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
Rana काय सकाळ सकाळ नावं घेताय तुम्ही? त्यांचा राजकारणाशी संबंध आला कधी? शिवसेना पक्ष या देशाच्या राजकारणातला सगळ्यात जुना पक्ष आहे, बरं का? आणि बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेला हा पक्ष आहे. Uddhav Thackeray पंचवीस वर्षापेक्षा जास्त काळ या पक्षाचं नेतृत्व करतायत. या पक्षाचे स्वतःचे अठरा खासदार निवडून सध्या आलेले आहेत, परत निवडून येतील. अशा पक्षाच्या भूमिकांवरती कोणी आयऱ्या गैऱ्याने बोलावं, बरं का, हे बरोबर नाही. तुमचं तुम्ही बघा, तुम्ही तुमच्या निवडणुका लढा, ही लोकशाही आहे. आमच्या नादाला लागू नका. आमच्या भूमिका काय आहेत त्या आम्ही ठरवतो एकत्र बसून.
काय कुठलं स्थान आहे त्या Ravi राणाचं? लोचटपणे भाजपच्या मागे धावणारा माणूस, न बोलवताही पडणारा माणूस, जबरदस्ती न चिपकणारा माणूस, अनेक ठिकाणी अनेक वेळा स्वतःचा निर्णय बदलणारा माणूस, त्या माणसाला किती महत्त्व द्यायचं? त्या माणसाच्या म्हणण्याला अजिबात महत्त्व नाही. तो काही मोठा नेता नाही, तो भाजपचा काही स्पोक्सपर्सन नाही, भाजपचा काही शीर्षस्थ नेत्यापैकी नाही. तो काहीतरी बोलतो आणि आपण सगळे दाखवतो. त्या